पोट्टे रिकाम टेकडच बसेल आहे इथं. थांब, आता त्यांच्याकडे जातो. का बे रिकाम चोट्टे, काय करू राहिले?
आम्ही कायचे रिकाम टेकडे रे?
अबे जा ना कामाले.
आम्ही कामं गिमं नसतो करत रे बा, आम्ही फक्त कबड्डी खेळत असतो.
अबे तुम्ही धुळीतले वाघ हा.
जाय ना लेका, तू तुझे काम कर ना, आम्ही एक नंबर खेळतो ना कबड्डी, खेळू द्या ना आम्हाला कबड्डी.
अबे कबड्डी खेळता? कबड्डी खेळायला जायचं आहे ना? अबे मग जाय ना, का इथंच मरते?
हो, तूच सांग आता काय करू तर.
अबे शमळ्या, मग ऐक. वाशिम जिल्हा, तालुका कारंजा, पोहागाव सुग्रुप टीका मंडळ यांच्या वतीने कबड्डीचे 57 किलो आतील सामने आयोजित केलेले आहे. तर पहिलं बक्षीस 21,000 रुपये आहे. तर रिकाम टेकडं ऐकून घ्या.
बस, संपर्क कोणाच साधू आम्ही?
संपर्क थांब, लावतो. सर, ये रे आट्या पाट्या इकडे.
का रे, कायले बोलावलं? काय करू राहिला?
काही नाही बा, झोपून आहे. अबे काला सांड, म्या तुला बोलावलं. या शमल्याले कबड्डीची माहिती सांग. अबे सांग ना माहिती.
कोणाला सांगू बे?
या शेंडील सांग.
चाल, ऐक रे.
सांग मग.
शिवग्रुप क्रीडा मंडळ यांच्या वतीने कबड्डीचे दणदणीत 57 किलोतील सामने पोहामध्ये ठेवलेले आहेत. प्रथम बक्षीस 21,000, द्वितीय बक्षीस 15,000, तृतीय बक्षीस 11,000, चतुर्थ बक्षीस 7,000.
रिकाम टेकडं टीम टाकान खेळायला त्या गावात. पैसे नसेल तर मी देऊ का?
तू काय नाही देतं बे?
अबे मी रील्स स्टार आहे, घेम ना, घेम ना दाबून. 4 फेब्रुवारीला कबड्डीचा सामना आहे. मी बी येतो, तुम्ही पण या.